चांगलं आहे खरंच, सगळ्या जाती धर्माचं आहे, ओबीसी बांधव आहे तिथं सगळे. आता तिकडं काय झालं मला नाही माहिती, अं, तुम्हीच गेला होता, मी तर इथं बसलेलो आहे. मी तर सांगितलं होतं ग्रामपंचायतची बैठक घेऊ नका, खरं सांगतो मी, ठराव बी घेऊ नका, काहीच करू नका बोललो होतो मी त्यांना. अं, मला आहे असं राहू द्या, मला गोरगरिबासाठी लढायचं आहे, परंतु अं, गाव खरंच माना लागेल सगळ्या जाती धर्माच्या गावकऱ्यांना. ह्या पन्नास पन्नास नाही, असलं नाही बोलणार मी कधीच, कारण पूर्ण गावच एका बाजूला. खरंच माझ्याकडे आलेत सगळ्या जाती धर्माचे, मी जातीचं सुद्धा नाव घेऊ शकतो, कारण आता याच्या पुढचं सांगतो तुम्हाला मी. आम्ही घेतल्या सह्या, म्हणजे आता सांगायला हरकत नाही, आम्ही घेतल्यात गावकऱ्यांच्या सह्या, त्याच्यावर सगळ्या जातीच्या सह्या, सगळ्या जातीच्या, कमीत कमी माझ्या अंदाजे सांगतो आम्ही, आकडा मागं पुढं होईल, कमीत कमी नऊशे का साडेनऊशे सह्या अजून दोन दिवसात झालेल्या सगळ्या जाती धर्माच्या. माझं म्हणणंच नाही म्हणतो, मला काही नाही. हे बघा, एकतर क्लिअरच करतो तुम्हाला, क्लिअरच करतो. अंबड तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादं. जालना कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू आहे किंवा आंदोलन आहे किंवा मोर्चा आहे, इथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादी. तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय, असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली? काय संबंध आहे? काहीच नाही. पण ते गावकऱ्याचंच मोठेपण म्हणावं लागन की अ, ग्रामपंचायतनं बी अ, पाठिंबा दिला, ठराव घेतलाय, मोठेपण म्हणावं लागन. आणि सगळ्या जाती धर्माचे लोक इथं एक येतो, सह्या घेतल्यात म्हणता आम्ही, तर ते ठरावाचा वेगळा विषय. मी तर म्हणलो होतो बैठका घेऊ नका आणि ठराव घेऊ नका, पण आता काय माहिती आली.